नमस्कार, मी संदीप खळे हातकणंगलेमध्ये आलोय. आज हातकणंगले या गावामध्ये आहोत. अ, येथील नागरिकांशी चर्चा करणार आहोत की नक्की हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची निवडणूक कशी होणार आहे, येथील लोकांच्या समस्या काय आहेत, समस्या सुटल्यात का? तीन तुल्यबळ उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. राजू शेट्टी, विद्यमान खासदार धैर्यशील माने आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सत्यजित पाटील या तीन उमेदवारांमध्ये खरी लढत होते. ही लढत होत असताना नक्की हातकणंगले या गावामध्ये नागरिकांना काय वाटतंय याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. अ, काय वाटतं तुम्हाला? आपण हातकणंगले गावामध्ये आहोत, तुमच्या गावाच्या नावानेच लोकसभा मतदारसंघ आहे. अ, या हातकणंगले लोकसभा मतदारसंघातले नक्की प्रश्न काय आहेत?
प्रश्न आम्हाला मोदी पाहिजे.
प्रश्न काय आहेत नक्की?
प्रश्न म्हणजे मोदीसाठी दगड असू दे, त्याला मतदान लोकांनी करावं.
पण
मोदीनं काही वाईट केलेलं नाही.
कोण आहे मोदीचे उमेदवार इथे?
हा,
मोदीचे उमेदवार कोण आहेत?
इथं धैर्यशील माने, धनुष्यबाण.
अं, त्यांच्या विरोधात राजू शेट्टी आहेत, सत्यजित पाटील आहेत,
राजू शेट्टी आहे, सतीश पाटील आहे, आहे
ते पण तुल्यबळ उमेदवार आहेतच ना?
आहे.
काय वाटतं तुम्हाला, लोकसभेचं वारं तापलंय, कुणाची हवा आहे हातकणंगले गावामध्ये?
हातकणंगले गावामध्ये सरुडकरांची हवा आहे. सरुडकर आबा, सत्यजित पाटील आबा.
त्याची दाबा. अं, काय काम आहे त्यांचं?
काहीच काम नाही, नौका उमेदवार बदल पाहिजे लोकांना.
अं, धैर्यशील मानेंबाबत नाराजी आहे का?
लोकांना नवीन चेहरा पाहिजे एवढंच सांगू इच्छितो.
काय वाटतं तुम्हाला?
मला आबाच नवीन चेहरा आणि इतक्या वर्षी झालं शिवसेनेला गद्दारी अशी ही झाल्यात, त्या म्हणून नवीन चेहरा असा उद्धव साहेब उद्धव साहेबांनी दिलाय.
राजू शेट्टी राजू शेट्टी का नको?
राजू शेट्टी नकोच आहेत. कायम आपल्याला शेतकऱ्यांसाठीच म्हणते, जनतेसाठी, गरीब गोरगरिबांसाठी काहीच नाही. दूध महाग आहे, साखर महाग आहे, सगळंच आहे. कोण कोण असं हे नाही हो. धैर्यशील माने आले तसेच गेले.
पण ते शेतकऱ्यांचे नेते म्हणून ओळखले जातात राजू शेट्टी.
शेतकऱ्यांचीच आहेत, गोरगरिबांची नाही.
कोणाची हवा आहे, सत्यजित पाटील, धैर्यशील माने की राजू शेट्टी?
सत्यजित पाटील ठीक आहे.
अं, का मग त्यांची हवा आहे?
त्यांचं जरा वातावरण चांगलं आहे, माणुसकीला चांगलं आहे, बोलणं वगैरे तर सगळं कसं चांगलं आहे. परत त्यांनी जरा कामं करतील ही आशा आहे आम्हाला. ते आता जुनी माणसं झालेली आहेत, त्यांचा काही म्हणजे पाच वर्ष अनुभव घेतलाय त्यांचा, त्यांच्याकडनं कामं कुठली सक्सेस झालेली आहेत.
राजू शेट्टी शेतकऱ्यांचे नेते म्हणून देशात फेमस आहेत.
राजू शेट्टी शेतकऱ्यांचे जरी नेते असले तर राजू शेट्टीने आता पण काय केले? ते दूध मागलं, साखर मागले. बरं, मी काय म्हणतो, ग- गरिबांचा फायदा करण्याच्या ऐवजी जर तुम्ही दूध रस्त्याला जर ओतत असाल तर त्याचा उपयोग काय? शेतकऱ्यांचा फायदा झाला कुठून? ऊस रस्त्याला जर जाळत असाल तर ऊसाचा फायदा मिळाला कुठून?
अं, बाजारभाव वाढतो ना आंदोलन केल्यानंतर?
कशानं आं- तुम्ही आंदोलन करताय, ते आंदोलन तर आमच्या चांगले येते ना, गोरगरिबांच्या चांगले येते ना.
ऊसाचा बाजार.
ऊस आज आम्ही पिकवणार आणि आज तोच ऊस रस्त्याला जाणार, त्याचा आम्हाला काय फायदा?
काय वाटतं तुम्हाला, हे सत्यजित पाटील म्हणताय?
हा, सत्यजित हे सत्यजित पाटील आहेत.
नवीन चेहरा पाहिजे ना, नवीन नवीन चेहरा पाहिजे.
नवीन चेहरा पाहिजे, सत्यजित पाटील यायला पाहिजे.
कोणत्या मुद्द्यांवर निवडणूक व्हायला पाहिजे ही हातकणंगलेची?
मुद्द्यांवर म्हटलं तर एक आता बदल हा घडवलाच पाहिजे.
बदल
बदल हा घडवलाच पाहिजे. जनता आता कंटाळलेली आहे मोदींना, कंटाळलेली आहे मोदी.
मोदींसाठी बदल पाहिजे.
मोदीसाठी बदल पाहिजे.
इथं इथं मतदारसंघात काय?
हा, इथं मशाल सत्यजित आबा.
धैर्यशील माने का नको?
नाही, त्याचा काय संबंध नाही, परत आम्हाला धैर्यशील नवीन बदल पाहिजे.
ते पण शिवसेनेच्या धनुष्यबाणावरच आहे. मागच्या वेळेस धनुष्यबाणावरच त्यांना निवडून दिलं होतं, आता का बदल?
ते बदल जा- आम्हाला घडवायचा आहे.
बदल घडवायचा. त्यांनी शिंदे शिंदेसोबत गेल्याचा परिणाम आहे का?
हा, जरा तसं वाटतंय आम्हाला, परत ते आम्हाला आता बदलच घडवायचा आहे.
काय वाटतं तुम्हाला सरकारच्या धोरणांबाबत?
काय मला थोडं येत नाही.
सरकार कसं आहे, चांगलं आहे वाईट आहे?
मोदी चांगलं नाही बा. ते काय महागाईच वाढवलं सगळी. काँग्रेस होत तेव्हा पाचशेला टाकी होती, आता गेल्या नऊशे हजार.
कोण खासदार निवडून द्यायला पाहिजे तो?
मशालच आहे आमचं.
मशाल हे म्हणतात मशाल. काय वाटतं तुम्हाला?
काय आता मतदानाच्या ह्याच्यावर आहे.
चर्चा कोणाची?
चर्चा सत्यजित पाटील धैर्यशील माने.
सत्यजित पाटील धैर्यशील माने. राजू शेट्टी नाहीत का?
आहेत, पण तीन क्रमांकला जातील असं चर्चे विषय आहे.
तीन क्रमांकाला का बरं असं का राजू शेट्टींवर एवढी नाराजी आहे?
काय पाणी प्रश्न इचलकरंजीचा भेडसावला जास्त.
शेतकरी नाही का आता राजू शेट्टींसोबत?
आहे की.
मग तरी तिसऱ्या क्रमांकावर जातील.
तशी चर्चा आहे. पाणी प्रश्न इचलकरंजीत काय पाणी लागत नाही जास्त, पाण्या प्रश्नासाठी ते झगडत होते, त्यांना ते प्रश्न सुटला नाही.
अं, गाव कोणतं आहे तुमचं?
Hatkangale. हा, ह्याला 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 विचारा.
खासदार कोण आहे तुमचे? खासदार आमदार कोण आहे?
माने, धैर्यशील माने. रावजी बाबा.
काम कशी आहेत आमदारांची?
चांगले चांगले आहेत ते.
खासदारांनी काम केलं का? खासदारांनी काम केलं का?
केलंय केलंय.
केलंय. अं, परत येतील का धैर्यशील माने निवडून येतील परत?
काय सांगता येत नाही हो.
चर्चा आहे का त्यांची?
आता आम्ही तसं काय आम्ही बोलू शकत नाही आता.
निवडून यायची चर्चा आहे का? ती अं, लढत कशी होईल? एकतर्फी होईल, तुल्यबळ होईल, कशी होईल?
तुल्यबळ होणार की.
राजू शेट्टींना नाकारतील लोक?
तसं काय सांगू शकत नाही हो मी.
काय वाटतं तुम्हाला, चर्चा काय? तुमचं मत नाही विचारत मी.
तसं काय सांगू शकत नाही हो.
सांगू शकत
आमचं मत धनुष्यबाण नाही, मशाला.
धनुष्यबाण का मशाल?
मशाल. मशाल.
का मशाल?
मशाल म्हणजे आमचा, आम्ही मराठा समाज आहे, आमचं मराठ्याचं आरक्षण ते ते काम होईल म्हणून आम्ही त्याला द्यायचं. म्हणजे
कोणाला द्यायचं?
अं, मशाल.
कोण आहे मशालचे उमेदवार?
मशालचं काय ते काय मला काय माहित नाही बरं का, मी शेतकरी.
मशाल कोणाची आहे? उद्धव ठाकरेंची मशाल आहे का?
मशाल उद्धव ठाकरे मशाल आहे.
उद्धव ठाकरेंची, म्हणून त्यांना मतदान करायचं.
हम्म.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचं. हातकणंगले लोकसभेची निवडणूक लागली, कधी मतदान?
हा, मतदान सात तारीख.
उमेदवार कोण आहे?
उमेदवार धैर्यशील माने, राजू शेट्टी, परत यो सत्यजित पाटील आणि बाकीचे काय आपल्याला नाव माहीत नाही.
मु- मुख्य लढत तिघांमध्ये कोण, कोणाची हवा आहे?
तिघांच्या मध्ये आमचं जर मत आहे धैर्यशील मानेला मत आहे.
धैर्यशील मानेंना का?
का म्हणजे आम्हाला नरेंद्र मोदींना आम्हाला सहकार्य केलेलं आहे, त्यासाठी नरेंद्र सा- नरेंद्र मोदीचं आम्हाला शेतीसाठी आम्हाला वर्षाला दोन हजार दिलेला आहे.
काय सहकार्य नरेंद्र मोदींचं?
परत धान्य आम्हाला मोफत मिळतं.
तुमच्या शेतात काय माल आहे?
आमच्या शेतात ऊस आहे.
ऊसाला समाधानकारक बाजार आहे का?
आहे की आता एकतीसशे रुपये चालू आहे.
राजू शेट्टी ऊसाचा ऊस दरासाठी नेहमी आंदोलन करतायत, त्यांच्यासोबत का नाही शेतकरी?
त्यांच्या सोबत म्हणजे तिने डोंगर करून उंदीर काढलेला आहे.
काय केलंय?
काय केलं म्हणजे आता अं, शेतकऱ्यांनी अं, म- वाढवून देतो म्हणून तेहतीस रुपये पस्तीस रुपये देतो म्हणून सांगितलं. मग त्यांनी काय केलं, एकतीस रुपये आणून ठेवलं आणि एक महिना असं म्हणजे लांबणीवर ऊस टाकला. एकेकांच्या रानाला पाणी नाही, पाणी नसल्यामुळं ऊस अं, वाळला गेला.
त्याचा फटका बसेल त्यांना.
त्याचा फटका बसणार की.
निर्यात बंदी केल्यामुळे शेतीमालाला बाजारभाव भेटला नाही, त्यामुळे मोदी सरकारवर नाराजी, तर त्या नाराजीचा सामना धैर्यशील मानेंना करावा लागेल का?
नाही. हा. नाही करावं लागणार नाही. मग नाही, मोदी मोदीमुळं धैर्यशील माने निवडून येणार.
मोदींवर शेतकरी नाराजी व्यक्त करतायत. त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडलंय, त्यामुळे त्यांच्यावर रोष आहे.
काय नाही, तसा काय विषय नाही.
तुम्हाला काय वाटतं, राजू शेट्टी, धैर्यशील माने की सत्यजित पाटील, कोणासोबत जातील हातकणंगले परिसरातील लोक?
सत्यजित पाटील.
सत्यजित पाटील का बरं?
सुशिक्षित माणूस आहे, समजदार आहे म्हणून.
राजू शेट्टींची लोकप्रियता का कमी झाली मतदारसंघात?
पहिल्यापासून कमी हातकणंगल्यात काय केलेलं नाही.
तर पण ते खासदार होते ना.
हा, हातकणंगल्यात काय केलेलं नाही. त्यामुळे.
गाव कुठलं आहे तुमचं?
बाल बेलद बागेवाडी.
निवडणूक लागली माहिती का?
माहिती नाही, मरा मराठी येत नाही हो.
येत नाही मराठी. तुम्हाला येते का मराठी? निवडणूक लागली माहिती आहे का तुम्हाला?
कन्नड नाही.
कन्नड. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. लोकसभेची निवडणूक आहे माहिती आहे का तुम्हाला?
आहे.
किती तारखेला आहे?
पाच सात तारखेला मतदान आहे.
उमेदवार कोण आहे?
कशाचा उमेदवार?
लोकसभेचे उमेदवार कोण आहे?
सत्यजित पाटील हवा आणि धैर्यशील माने दादा आणि राजू शेट्टी.
कुणाची चर्चा आहे?
चर्चा तशी काय साहेब मी सांगू शकत नाही.
कानावर पडत असेल ना?
नाही, एवढं काय विषय नाही.
तुल्यबळ होईल का लढत?
होईल की.
राजू शेट्टींना सपोर्ट राहील का लोकांचा?
राहील राहील की. शेत
राजू बरेच जण म्हणतात राजू शेट्टी तिसऱ्या क्रमांकावर जातील. काय राहील.
शेतकरी वर्गाचा पाठिंबा राहील.
लोकसभेची निवडणूक लागलेली माहिती आहे? कधी मतदान?
सात तारीख.
कोण आहे उमेदवार?
उमेदवार आपले आम्ही असं काय बोलू शकत नाही. तसं काय आपण बोलू शकत नाही.
उमेदवार कोण आहे पण?
तसं काय बोलू शकत नाही आपण.
उमेदवार आहे का माहिती तुम्हाला?
आहे ते आहे.
मतदान करणार का?
करणार की.
अजून काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. लोकसभेची निवडणूक आहे सात तारखेला. कोण उमेदवार आहे? उमेदवार कोण आहे? उमेदवार कोण आहे? त्यांच्या विरोधात त्यांच्या विरोधात कोण उमेदवार? काय? लोकसभेची निवडणूक लागलेली, कधी निवडणूक?
हा. अं, मंगळवारी आहे.
उमेदवार कोण आहे?
उमेदवार आपले लोक हातकणंगलेचे हातकणंगलेचे उमेदवार आहेत राजू शेट्टी आहेत, अं, परत आपले सरुडकर आहेत आणि डी सी पाटील आहेत वंचितचे. अं, धैर्यशील माने साहेब नाही ते हा धैर्यशील <laughs> नाही, लक्षात नाही आलेलं.
धैर्यशील माने राहिले ना विद्यमान खासदार? एवढा का विसर पडला खासदारांचा? काय काम चांगलं आहे का खासदारांचं?
आहे, बरं आहे.
उद्धव ठाकरेंना सोडलंय, याचा काही परिणाम जाणवतो का निवडणुकीत?
हो, जाणवणार.
जाणवणार.
होय, जाणवणार.
अं, सोडायला पाहिजे होतं की नव्हतं त्यांना?
सोडायला नको पाहिजे होतं.
नको पाहिजे होतं. त्यामुळे सत्यजित पाटलांची हवा वाढली का?
हवा वाढली की.
राजू शेट्टींची हवा आहे का?
अं, त्याच्याबद्दल काय सांगू शकत नाही.
ते पण जाणवतं का राजू शेट्टी जे आहेत शेतकऱ्यांचे नेते म्हणून म्हटले जातात, त्यांना मतदारसंघामध्ये यावेळेस पाठिंबा भेटतोय का?
भेटतो, शेतकऱ्यांचं भेटणार त्यांना पाठिंबा.
पण काही वेळेस अं, काही शेतकरी म्हणतात ते आंदोलन अं, लांबवतायत, त्यामुळे तोटाही होतो.
हो, ते ते पण आहे काय किंवा ते शेवटी ऐकलेल्या बातम्या आहेत त्या, कोण प्रत्यक्ष आम्ही काय शेतकऱ्याला विचारायला गेलेलो नाही.
ऐकलेल्या बातम्या आहेत.
ऐकलेल्या.
राजू शेट्टी ये- येऊ शकतात का निवडून?
हम्म, आता तर सध्या चर्चा चालू आहे की दोन नंबरला तीन नंबरला नाव बसू शकते.
एक नंबरला कोण?
एक नंबरला आता सरुडकरांचं नाव चालू आहे असं असं वाटतं.
सत्यजित पाटील.
हा.
हे म्हणतायत अं, पाटलांचं नाव एक नंबरला आहे. तुम्हाला काय वाटतं?
पाटलांचं नाव
धैर्यशील मानेंचं नाही येणार?
नाही.
नाही येणार.
नाही.
लोकसभेची निवडणूक लागलेली, हवा कुणाची हातकणंगलेत?
सत्यजित पाटील सरुडकर हे एक एक लाखाच्या ते दीड लाखाच्या मताधिक्यानं निवडून येणार आहे सध्या. सत्यजित पाटील सरू सरुडकर आबा यांची कामं चांगले आहेत आणि तेच खासदार होतील असं आम्हा सगळ्यांना हातकणंगले लोकसभेतील मतदारसंघातील लोकांना विश्वास आहे.
माने घराण्याची परंपरा आहे, अं, प्राबल्य आहे या या भागामध्ये. अं, कसं काय धैर्यशील मानेंना ते पराभूत करू शकतात?
धैर्यशील माने साहेब आणि राजू शेट्टी साहेब हे यांचं जे काम आहे ती यांना लोक वैतागले आहेत आणि याच्यामुळं तिसरा चेहरा म्हणून लोक सरुडकर आबांना मत मतदान करतील. आणि तेच ते कसं झालंय आता, विकास कामं त्यांची खोळंबलेली आहेत लोकांची, अनेक याच्यामुळं सगळं झालेलं आहे.
वैतागलेत म्हणजे काय वैतागले?
एकंदरीत सत्यजित आबा सरुडकर एक लाख ते दीड लाखाच्या मतांना निवडून येतील असा विश्वास आहे सगळ्यांना.
त्यांचे अं, काय प्लस पॉईंट आहेत सरुडकरांचे?
सरुडकर एक चांगला म्हणजे सुजाण नागरिक आहे आणि त्याच्यामुळे सुजाण नागरिक आहेच आणि ते दोनदा आमदारकीचा त्यांना हे अनुभव आहे चांगला आणि विकास कामं त्यांची चांगले आहे. एकंदरीत कुठला स्वतःचा कारखाना नाही किंवा राजकीय पार्श्वभूमी नाही, एखाद्या सर्वसामान्य घरातून आलेला मतदार आहे, चांगला आहे.
उद्धव ठाकरेंसोबत असल्यामुळे ते अं, त्यांना सहानुभूती मिळेल का?
शंभर टक्के सहानुभूतीची लाट आहे, पॉझिटिव्ह वाईब्स तयार झालेले आहेत मतदारसंघात आणि सरुडकर साहेब शंभर टक्के निवडून येणार आहेत.
शरद पवार आणि काँग्रेस त्यांचं काम करतील का?
शंभर टक्के करणार, शंभर टक्के करणार आहेत.
अं, काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे?
आहे बऱ्यापैकी आबाजी हवा सरुडकर.
सरुडकर. अं, राजू शेट्टींचं
एवढं नाही आहे इथं, हातकणंगल्यात नाही एवढं.
नाही. राजू शेट्टी माहिती आहे का तुम्हाला?
आहे आहे की.
कसं काय माहिती आहे?
काय बरोबर नाही हा.
बरोबर नाही. आणि अं, धैर्यशील माने?
हे काय बरोबर नाही.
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 मग आता यावेळेस कोण?
हे मशालला देणार आहे आम्ही.
उद्धव ठाकरेंची मशाल.
मशाल त्यांना देणार आहे.
अं, का बरं सर्वसामान्य मशाल सोबत आहे?
माणूस चांगला आहे.
माणूस चांगला आहे. उद्धव ठाकरेंना सहानुभूती म्हणून नाही का?
हो होय.
उद्धव ठाकरेंनी जे मुख्यमंत्री म्हणून काम केलं त्याला पाठिंबा मिळेल का या मतदारसंघात?
मिळणार की, मिळणार की.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. अं, मतदान करता का तुम्ही?
हो, करतो.
गाव कोणतं आहे तुमचं?
गाव हेच की.
हातकणंगले.
Hatkangale.
कुणाची हवा आहे हातकणंगले?
इथं सत्यजित आबा सरुडकर.
तरुण जातील त्यांच्या बरोबर?
होय, हमखास.
धैर्यशील मानेंचं पण काम चांगलं आहे, लोकसभेत चांगली भाषणं गाजलेत त्यांची.
भाषण करून काही होत नाही दादा. कसं होतं, सत्यजित आबा हा नवा चेहरा आहे. दहा आता दहा वर्ष राजू शेट्टी आणि पाच वर्ष धैर्यशील मानेंना मतदान दिलं, पण पाच वर्ष एकाच गावामध्ये फिरकलं सुद्धा नाही.
दोघांवर एवढी का नाराजी?
नाराजी म्हणजे स- उद्धव ठाकरेंच्या बरोबर केलेली त्यांनी गद्दारी असेल किंवा येथे उद्धव ठाकरेंनी त्यांना एक आपला मुलाप्रमाणे त्यांना मत उमेदवारी दिली, परंतु त्यांनी त्याची जाण राखली नाही. मिंदे गटासोबत गेले आणि गद्दारी केली ती.
म्हणजे ठाकरे घ- घराण्याने जे प्रेम दिलं ते टिकवलं नाही त्यांनी.
टिकवलं नाही त्यांनी.
का टिकवलं नसेल?
आता काय त्यांचे पन्नास खोके गद्दार ओके झाले तेच.
तरुण अं, जातील का पाटील सोबत?
तरुण सगळी सत्यजित आबा, एक नवा चेहरा म्हणून सत्यजित आबांकडे बघणार.
आपण हात आपण हातकणंगले गावामध्ये होतो आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची हवा नक्की कशी असणार आहे याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. निवडणूक अ, दोन दिवसावर आली आणि तत्पूर्वी कशा पद्धतीचं वातावरण आहे हे आपण प्रत्यक्ष हातकणंगले गावात जाऊनच पाहिलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, हातकणंगले.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.